तुमच्या मनात सुद्धा ओव्हर थिंकिंग किंवा निगेटिव्ह थिंकिंग होतं का? ऑटोमॅटिकली भविष्याबद्दलचे नकारात्मक विचारच जास्त मनात येतात असं होतं? मी एखाद्या प्रोजेक्टमध्ये फेलच होणार आहे, किंवा ती मला नकारच देणार आहे, किंवा हे माझ्या नशिबातच नाही आहे, मला हे यश मिळणारच नाही आहे, असं तुमचं मन तुम्हाला सांगतंय का? तसं असेल तर तुमचं मन एका प्रकारची भविष्यवाणी करण्याचा प्रयत्न करतंय आणि ही एक वैचारिक त्रुटी आहे. नमस्कार, माझं नाव Dr. Tejaswini Kulkarni आणि मानसिक स्वास्थ्य आणि पॉझिटिव्हिटीवरच्या या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वैचारिक त्रुटी, भविष्यवाणी. मानसशास्त्र आपल्याला असं सांगतं की जेव्हा आपलं मन भविष्य वर्तवण्याचा प्रयत्न करतं, आपल्या आयुष्यातल्या काही घडामोडींच्या विषयी काही नकारात्मक भविष्य वर्तवतं, तेव्हा ती एक थिंकिंग एरर असते. त्यामुळे आपल्या मनात नकारात्मक भावना निर्माण होतातच आणि आपल्या कृतीवरती सुद्धा वाईट परिणाम होऊ शकतात. उदाहरण बघूया समीक्षाचं. समीक्षाला तिच्या डॉक्टरांनी वजन कमी करण्याचा सल्ला दिला होता. तिनं त्याच्यासाठी जिम पण जॉईन केली, न्यूट्रिशन डाएट प्लॅन सुद्धा घेतला, पर्सनल ट्रेनर हायर केली, पण एवढं सगळं करून सुद्धा एका महिन्यात तिचं फक्त अर्धा किलो वजन कमी झालं. यावरनं झालं असं की समीक्षाच्या मनानं असं भविष्य वर्तवलं की माझं वजन कमी होऊच शकत नाही, एवढे प्रयत्न करून सुद्धा फक्त इतकं कमी मला फळ मिळत असेल तर याचा अर्थ माझं वजन कमी होणार नाही, माझं वजन कदाचित अनुवंशिकच आहे किंवा हवा खाल्ली तरी माझं वजन वाढणारच आहे. अशा काहीशा विचारातनं तिने हा निष्कर्ष काढला, भविष्य वर्तवलं की माझं वजन कमी होणारच नाही. मग जर मला हे फळ मिळणारच नसेल, माझं वजन कमी होणारच नसेल, तर मी एवढे प्रयत्न करून काय फायदा, एवढा पैसा, वेळ, एनर्जी खर्च करून काय फायदा? म्हणून तिने प्रयत्न करणं थांबवलं, जिमला जाणं सोडून दिलं आणि तिचं वजन कमी झालंच नाही. आणि शेवटी तिने जे भविष्य वर्तवलं होतं ते एक प्रकारे तिच्यासाठी खरंच झालं. या फॉर्च्यून टेलिंगच्या एररमध्ये आपल्या मनात नेमकं होतं काय, तर आलेल्या छोट्याशाच एखाद्या अनुभवावरनं किंवा आपल्याला मिळालेल्या थोड्याशाच एखाद्या माहितीवरनं आपलं मन भविष्याविषयीचा एक नकारात्मक निष्कर्ष काढतं. म्हणजे मला एखादं काम जमणारच नाही, किंवा एखादी व्यक्ती मला नकारच देईल, किंवा मला यश मिळणार नाही, किंवा माझी निवड होणार नाही, किंवा माझ्यात ही क्षमता मी निर्माणच करू शकणार नाही, डेव्हलपच करू शकणार नाही, अशा प्रकारे. आणि आपलं मन फक्त ते भविष्य वर्तवून थांबत नाही, तर तो आपल्या मनाचा पक्का ठाम समज होतो, ती आपल्यासाठी फॅक्ट बनते. आणि जेव्हा इतका तो ठाम समज झालेला आहे तेव्हा ती गोष्ट करण्यासाठी आपलं मन प्रयत्नच करायला जात नाही. खरं तर रोजचं आयुष्य जगण्यासाठी आपण थोडंफार रोजच काही ना काही गोष्टींमध्ये भविष्य वर्तवत असतो. जसं की उद्या मी ऑफिसला जाणार आहे तर माझी ट्रेन वेळेवर येणार आहे, किंवा माझे कलिग्ज ऑफिसमध्ये येणार आहेत, माझं ऑफिस सुरू असणार आहे, मी ज्यांच्यासोबत मीटिंग ठरवली होती ती व्यक्ती तिथे हजर असणार आहे, वगैरे वगैरे. पण जेव्हा आपण हे भविष्य आपल्या आयुष्याच्या महत्त्वाच्या घटकांविषयी वर्तवायला लागतो, आपल्या करिअरविषयी असेल, आनंदाविषयी असेल, नाती, प्रगती या गोष्टींविषयी असेल, तेव्हा मात्र तिथे आपण आपलं नुकसान करून घेऊ शकतो.
डॉक्टर ॲरन बेक यांच्या कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपीनुसार या वैचारिक त्रुटींचे किंवा मानसिक त्रुटींचे आपल्या मनातल्या विचार, भावना आणि इवन आपल्या बिहेवियरवरती म्हणजे आपल्या कृतीवरती सुद्धा नकारात्मक परिणाम होतात आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या मनात ताणतणाव, नैराश्य, अँझायटी यांसारखे आजारसुद्धा येण्याची शक्यता असते. नेमकं काय होतं मनात अशा वेळी बघूयात. जेव्हा आपलं मन नकारात्मक प्रकारचं भविष्य वर्तवतं, जेव्हा त्याचा असा ठाम समज होतो की भविष्यात काहीतरी वाईटच घडणार आहे किंवा अमुक एक गोष्टीची परिणिती काहीतरी वाईटातच होणार आहे, तेव्हा आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते. आपल्या मनातला म्हणजे आपल्या मेंदूतला ॲमिग्डेला नावाचा पार्ट त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल होतो. जेव्हा त्या थ्रेटमुळे आपल्या मनात भीती निर्माण होते तेव्हा आपण इमोशनली चार्ज होतो आणि जेव्हा आपल्या मनात भावनेचा पूर जास्त असतो, आपण इमोशनली जास्त चार्ज झालेलो असतो, तेव्हा आपले रॅशनल थिंकिंग किंवा लॉजिकल थिंकिंग करण्याची कपॅसिटी कमी होते. म्हणजे असलेली समस्या किंवा समोर असलेली परिस्थिती यावर आपण सारासार विचार करून गरजेचा तो उपाय शोधू शकत नाही. मग याचा नेमका आपल्या कृतीवरती काय परिणाम होतो? तर जेव्हा आपलं मन असं भविष्य वर्तवतं की काहीतरी वाईटच होणार आहे भविष्यात, मी केलेल्या प्रयत्नांचं मला काही फारसं यश मिळणार नाहीये किंवा फळ मिळणार नाहीये, तेव्हा आपण असा विचार करतो की मी केलेल्या प्रयत्नांचा काही फायदाच होणार नसेल तर मग काय उपयोग आहे करून प्रयत्न, त्यापेक्षा ते न केलेले बरे आहे, ते तसंच चाललंय ते चालू देत. अशा विचारांनी आपली प्रगती खुंटते. आर्थिक, करिअरची, अकॅडमिक, पर्सनल हे सगळ्या प्रकारची आपली प्रगती या प्रयत्न न करण्यामुळे खुंटते. आपण संधी गमावून बसतो, अपयश आपल्या वाट्याला येतं कारण आपण प्रयत्नच केलेले नसतात किंवा खूप कमी केलेले असतात. त्यातून आपला आत्मविश्वास पण ढासळतो आणि मनावरती तणावसुद्धा वाढत जातो. या भविष्यवाणीच्या थिंकिंग एररची एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे त्याची एक सेल्फ फुलफिलिंग प्रॉफेसी होते. म्हणजे काय, तर माझा एक मित्र अमोल, त्याचं उदाहरण देऊन तुम्हाला मी समजावते. तो अनेक वर्ष, 10 वर्ष जवळपास एकाच नोकरीतल्या पोझिशनला स्टक झाला होता. त्याचं पुढे काही प्रमोशन होत नव्हतं आणि तो बराच उदासही झाला होता. तेव्हा त्याला मी विचारलं की अरे तू का नाही प्रयत्न करत प्रमोशनसाठी, तुझ्या बॉसचं आणि तुझं इतकं चांगलं जमतंय, तर त्याला विचारून बघ की मला प्रमोशन हवंय किंवा मला वेगळा प्रोजेक्ट हवाय, असं काहीतरी त्यांना सांगून बघ. तर तो म्हणला की नाही ग, माझ्या प्रोफेशनमध्ये नाही होत बढती वगैरे काही. माझी एक कलिग आहे नमिता, तिने विचारलं होतं मागच्या वर्षी बॉसला, तिला तो नाही म्हणला होता, मग मलाही प्रमोशन नाहीच मिळणार आहे, कशाला जायचं उगीच विचारायला. असं केल्यानं झालं असं की तो खरंच बॉसला विचारायला गेला नाही आणि अर्थातच नाही विचारायला गेला त्याच्यामुळे त्याला प्रमोशन मिळण्याचा तर प्रश्नच नव्हता, किंवा तो असमाधानी आहे, त्याला वेगळं काही करायचंय हे त्याच्या बॉसला कळूच शकलं नाही, त्याच्यामुळे त्याच्यापर्यंत सोल्युशन मिळालं नाही, पोचू शकलं नाही. आणि अमोलची जी ओरिजिनल बिलीफ होती किंवा त्याची जी पहिली भविष्यवाणी होती की मला मिळणारच नाहीये प्रमोशन, ती खरी झाली. अशावरून त्याचा तो समज सुद्धा अगदी ठाम झाला, पक्का झाला.
आता तुम्हीच सांगा, अशा प्रकारच्या सेल्फ फुलफिलिंग प्रॉफेसीमध्ये अडकून आपलं भलं होणार आहे का खरंच? अशी ही इतकी त्रासदायक असणारी थिंकिंग एरर, भविष्यवाणी आपल्या मनातून काढून टाकण्यासाठी आपण काय करू शकतो? तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिला टप्पा आहे तो आपल्या मनाला समजवण्याचा आणि कायम आठवण करून देण्याचा की माणसाचा मेंदू हा भविष्य वर्तवण्यासाठी केपेबल नाही. आपण बरीच टेक्नॉलॉजी आणि तंत्रज्ञानाची वेगळी वेगळी प्रगती करून थोड्याफार प्रमाणात ॲक्युरेट येतील असे हवामानाचे अंदाज किंवा काही पॉलिटिकल पोल्स यांच्याविषयी भविष्य वर्तवतो आणि तुम्हीच खरं विचार करून बघा, तेही किती चुकीचे येतात. आपल्या मेंदूला तर भविष्य वर्तवण्याची केपेबिलिटी बिलकुलच नाही. त्याच्यामुळे आपण वर्तवलेलं भविष्य हे खरं असेल यावर विश्वास ठेवण्यापासून स्वतःला रोखणं आवश्यक आहे. आता पुढचा टप्पा येतो तो आत्मनिरीक्षण करण्याचा, म्हणजे आपल्या विचारांचं खरंच बारकाईनं निरीक्षण करून बघण्याचा की कुठे मी भविष्य वर्तवण्याचा प्रयत्न करतो आहे, कुठे माझं मन ठामपणे मला सांगतंय की भविष्यात असंच होणार. जेव्हा आपण ते निरीक्षण करून अवेअर होऊ की माझं मन इथे इथे मला सांगतंय की भविष्यात असंच घडणार आहे, तिथे टप्पा येतो तो म्हणजे त्या भविष्याला चॅलेंज करण्याचा. आता चॅलेंज करणं म्हणजे काय? जेव्हा आपल्याला लक्षात येईल की आपलं मन अशा प्रकारची भविष्यवाणी करण्याचा प्रयत्न करतंय, तिथे स्वतःला थांबवून आपल्याला हे विचारायला हवं की माझ्याकडे खरंच याचा काही पुरावा आहे का हे फक्त माझ्या मनाला लागलेली भविष्यवाणीची सवय हे सांगते आहे? माझ्याकडे काही डेटा आहे का, का फक्त माझं मन मला हे सांगतंय? हे आपण स्वतःला प्रामाणिकपणे विचारून पाहायला हवं आणि त्याचं प्रामाणिक उत्तर शोधायला हवं. मॅक्सिमम केसेसमध्ये आपल्याकडे असं कुठलंही भविष्य वर्तवण्यासाठी पुरेसा डेटा नसतो आणि आपलं मन हॅबिच्युअली आपल्याला लागलेली जी सवय असते भविष्यवाणी करण्याची, त्याच्यातनं आपल्याला ही नकारात्मक परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करत असतं. आता त्याच्या पुढचा असाही एक टप्पा आहे की भविष्य वर्तवणं ही एक गोष्ट झाली, पण ते भविष्य ठाम तसंच होणार आहे असा समज असणं ही दुसरी गोष्ट आहे. म्हणजे शक्यता आणि फॅक्ट यामधला पण फरक आपल्याला करून पाहायला हवा. ठीक आहे, मला अपयश मिळू शकतं ही शक्यता नक्कीच आहे, पण ती फॅक्ट आहे का, ती निश्चितता आहे का? तर नाही, ती केवळ एक शक्यता आहे. जेव्हा जेव्हा तुमचं मन अशी भविष्यवाणी वर्तवण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तुमच्या जर्नलचा पण तुम्ही उपयोग करू शकता. जर्नलमध्ये लिहून या गोष्टी डिकोड करण्याचा प्रयत्न करा. एक म्हणजे माझ्याकडे खरंच याचा पुरावा आहे का, आणि दोन, ही शक्यता आहे की निश्चितता, किंवा शक्यता आहे की फॅक्ट, याविषयी सुद्धा स्वतःशी बोलून जर्नलमध्ये लिहून तुम्ही तुमच्या मनामध्ये रॅशनली विचार रुजवू शकता. आता येऊयात शेवटच्या काही टप्प्यांकडे. पहिलं म्हणजे आपला स्वसंवाद बदलणं. जेव्हा आपलं मन आपल्याला नकारात्मक भविष्य सांगण्याचा प्रयत्न करत असतं तेव्हा हे मला जमणारच नाही च्या ऐवजी आपण एक बॅलन्स्ड अप्रोच घेऊन बघूयात. याचा अर्थ हे मला जमणारच आहे असं खोटं मनाला सांगायची गरज नाही.
पण आपण असं म्हणू शकतो की हे कठीण आहे, हे मला आधी करण्याचा अनुभव नाही आहे हे माहिती आहे, पण मी तरीही प्रयत्न करून बघेन, कदाचित मला ते जमूही शकतं. अशा प्रकारची बॅलन्स्ड वाक्य आपण स्वसंवादामध्ये इन्क्लूड करूयात, त्याचा आपल्याला नक्की फायदा होईल. याच्या पुढचा भाग म्हणजे कृतीचा किंवा बिहेवियरचा. भविष्यवाणीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेमॅटिक भाग हा आहे की या वैचारिक त्रुटीमुळे आपले प्रयत्न थांबतात, त्यामुळे आपल्या प्रगतीत आणि आनंदातही अडथळे येतात. इथे आपण जाणीवपूर्वक प्रयत्नांवरती फोकस करूयात. जरी आपल्याला भविष्याची भीती वाटत असली तरी आपण प्रयत्न थांबवायला नको हे स्वतःला सांगा. म्हणजे जी कृती आहे ती करत राहणं आवश्यक आहे. भविष्य सांगणं आपल्या हातात नाहीये हे तर आपण बघितलं, पण प्रयत्न करणं हे नक्कीच आपल्या हातात आहे आणि जी गोष्ट आपल्या हातात आहे ती करणं ही आपली स्वतःच्या टुवर्ड्स जबाबदारी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि तुम्ही कुठल्या कुठल्या ठिकाणी अशी भविष्यवाणी कधी केली आहे का आणि त्याच्यामुळे तुमचं कधी काही नुकसान झालंय का हे आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आणि मानसिक आरोग्यावरच्या आणि पॉझिटिव्हिटीवरच्या अजून अशा व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.